अरे पुढे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता कोपर फाट्यावर. ते रेल्वेच्या फा रेल्वेच्या रस्त्याला जाल लावलेला आहे. तिथं शिन जालामध्ये गुंतलेले धामण स्नेक, रॅट स्नेक बोलतात मराठीमध्ये, धामण बोलतात इंग्लिशमध्ये, रॅट स्नेक बोलतात. साईज मोठे मित्रांनो. आपला पविंदा आहे, इथं काम करतो शेतामध्ये. त्याही त्यांनी कळवलं आपल्याला का इथं अं, राजीवभाई साप अडकलेला आहे, कुठलाही माहिती नाही. पण मी आता आलो, बघतोय तो धामण स्नेक आहे मित्रांनो. चांगला आहे. ऊन आहे म्हणून ती सावलीमध्ये, म्हणून ती वाचलेली आहे, नाही तर उन्हामध्ये असे तितकं मरून गेले असते. उन्हामुळे साप जास्तीत जास्त दोन ते तीन तास अं, जिवंत राहतो मित्रांनो. उन्हामध्ये जास्त उशीर साप राहत नाही, लगेच मरून जातोय. आणि आताचा ऊन तर तुम्हाला माहिती आहे किती रिस्क आहे म्हणून. आता या सापाला आपण रेस्क्यू करू आणि पाणी पाजून पण निसर्गामध्ये सोडू. या तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू, काय पिशवी ना, पिशवी मोठी आहे ना, मोठी. मित्रांनो बघू शकता. मित्रांनो बघू शकता, बिग साईज मध्ये आहे, मोठी आहे. टेल तुटलेले आहे. जसं जशी काट टाकतं तसे ते वाढत जाते. जसं जसे शेपूट कट होते तसे त्याची वाढ कमी होतोय. आपण याला रेस्क्यू करू.
जालान गुंतलेला आहे, जाल कापताना.
मित्रांनो जास्तच अडकलेले आहे, आज सकाळीच अडकले असेल, मग ती जिवंत आहे. आणि जास्त रात्र झाली असते आताच. आणि मेन म्हणजे झाडाच्या आरोशाला आहे म्हणून तो वाचलेले आहे. खूप खूप धन्यवाद पवीनदा आम्हाला फोन केल्याबद्दल. एक जीव वाचला त्यांचा. कधी साप दिसला तर बिंदास कॉल करा. मी नसलो तर माझी टीम पूर्ण तुमच्या सेवेसाठी हजर राहील. शेतकऱ्याचे मित्र बोलतात धामण स्नेक. आता हे भरपूर लागलेलं मानायला पण आपण तिला थोडा घरी नेऊ, हळद पाणी लावू, बिटाडीन लावू. बरी वाटली तर सोडू, नाही तर तिला आपण दोन दिवस आपल्याकडे ठेवू.
काल बी लाटातली असेल.
केलं चालू. मित्रांनो जास्त उशीर उन्हामध्ये असल्यामुळे ती आता मराच्या याला आलती. जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं लेट आलो असतो ना तर मरून गेले असते. आता थोडंफार काही ती शांत झालेलं आहे, थोडीफार काय आहे जीव त्याच्यात. आता जरा दहा मिनटं लेट झालो असतो ना तर धामच नाही गेला जाता. बघू शकता आता थोडं पाणीमध्ये आहे, तुला जीवात जीव आलेला आहे.
थोडी तर शांत झाली.
साप पकडते. चालेल चालेल तर.
संध्या संध्याकाळपर्यंत मेली असती.
आता जरा दहा मिनटं मेले असते.
हम्म, कारण खावला येवला निघली होती ना तिची.
मित्रांनो पाणी बघा भेटते, चालते मित्रांनो, वाचली. आता ते पाणी ते रिलॅक्स झालेले आहे. मित्रांनो आपल्याकडून एक जीव वाचलेला आहे. आता ओके रिलॅक्स मध्ये झालेलं आहे. आता जेव्हा काढली जालातून तर पूर्णपणे मेलेली होती, बघ बघू शकता तुम्ही. आता तिला पाण्यामध्ये ठेवले, पाणी बिणी पिला आता. आता ओके एकदम फ्रेश झालेलं आहे. पालाच्या धनमध्ये पण आहे. आम्हाला आता पाच मिनिटं जरी लेट झाला असता मित्रांनो तर मरून गेले असते. आपण त्याला पॅक करू, घरी नेऊ, बाकी तर बघू काय होते घरी. बघू शकता मित्रांनो सहा सात फूट आहे. आपण पॅक करू, घरी नेऊ. आता काय थोडेफार बरे झालेले आहे, एकाला गेले असते.
आज पण पाणीच पिते, तोंडामध्ये पाणी आहे तोच पाणी पिते. शेतकऱ्यांचा मित्र म्हणून समजणारा साप धामण धामण साप, उंदीर खाते म्हणून त्याला रॅशनेक बोलतात. आपण जास्त गोष्टी माहिती नाही देत, आपण घरी नेऊ दिला, पाण्यामध्ये ठेवू, तिथं लागलं तिथं बघू जरा. आता पॅक करू, नंतर त्याला सोडता वेळी थोडीफार माहिती देऊ तुम्हाला मित्रांनो. चला मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो आपण घरी आलो, आता हिला जरा पाण्यावर ठेवू. तिथे पाणी नव्हतं शेतामध्ये, ते गेले असेल तर फुकट आपल्याला लोक भरले असते. तुम्ही पाण्यामध्ये ठेवू, बघू किती उशीर राहते पाण्यामध्ये. ओके, आता फ्रेश झालेलं मित्रांनो पाण्यामध्ये, बघू शकता. फक्त पडू नको, तर ते सेफ्टीसाठी आणलेले आहे. बघा मित्रांनो, पाण्यामध्ये फिरते, खुश झालेले जरा. मित्रांनो पाच मिनिटं जरा लेट झालो असतो तर मेले असते धामण साप. ते thank you, तिथे काम करणारा प्रवीण दादा होता, त्यांनी कॉल केला आपल्याला आणि वाचले आता. मित्रांनो निसर्गाची सेवा करा, साप कुठे दिसला तर आम्हाला कॉल करा, मारू नका. आपण याला पाच मिनिटं अशीच ठेवू, कुठे लागलं ते बघू आणि त्या संध्याकाळी सोडून देऊ. पाणी पिते मित्रांनो, पाणी पिते बघा, बघा पाणी पिते. जाल्यामध्ये गुंतलेले होते. खूप पाण्याची गरज होती मित्रांनो याला, म्हणून सांगते सर्प मित्रांनो सर्वांना सांगते. आता गरमीचा गरमीचा दिवस चालू आहेत मित्रांनो, साप दिसला तर त्याला पाणी पाजूनच सोडा, कारण किती दिवस ते पाणी पिलेलं असते की नाही माहिती, पण जेणेकरून आपण पाणी पाजूनच सोडावं साप. आता पूर्णपणे फ्रेश झालेले मित्रांनो. चला मित्रांनो, आता हिला पॅक करू आपण.
मित्रांनो, जास्त झाले, पाच दहा मिनिटं झाले पाण्यामध्ये ठेवले तिला. आपण हिला पॅक करू आणि नंतर संध्याकाळी तिला सोडायला जाऊ. आमची माव बघा, प्रत्येक साप आला का ती माव आमच्या सापाकडे येते पहिली बघायला. खूप अशी चांगली माव आहे, हट्टी पण जाम आहे. काय माव, काय पाहिजे आता? माव तिला जास्त आवडतं. धन्यवाद मित्रांनो. आपण आता सोडताना थोडेफार तुम्हाला व्हिडिओ दाखवतो रिलीज करता वेळेस. Thank you. मित्रांनो, आपण बघितली होती सकाळी, आपण संध्याकाळी पकडलेली रॅट स्नेक कशी होती माहिती होती, तुम्ही बघितली असाल. आता किती चपल झालेलं आहे बघा. आता एकदम सुखरूप अशी झालेलं आहे. आपण त्याला पाण्यामध्ये ठेवली, हळद लावली आणि आता ही निसर्गामध्ये जायला तयार आहे. शेपूट बघा कट झालेलं आहे. मित्रांनो मित्रांनो धन्यवाद. असा सपोर्ट करा मला, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आपल्या.